नमस्कार. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीला काळी साडी का घालतात? भारतीय संस्कृतीत प्रत्येक सण ज्या ऋतूमध्ये येतो त्यानुसार तो साजरी करण्याची वेगवेगळी परंपरा पद्धती असतात. मकर संक्रांत हा सण भारतात पुरातन काळापासून मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. या दिवशी आपल्या ओळखीतल्या माणसांच्या हातावर तीळगुळ दिला जातो आणि देताना तीळगुळ घ्या, गोड गोड बोला असे आवर्जून सांगितले जाते. या दिवशी सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे महिला एकमेकींना वाण देतात. हा दिवस नाती रूढ करण्यासाठी, नवीन नाती जोडण्यासाठी असतो. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो. पौष महिन्यात सूर्य उत्तरायण होऊन मकर राशीत प्रवेश करतो. ही गोष्ट देशभर वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. मकर संक्रांती हा सण उत्तर भारतातील दरवर्षी चौदा जानेवारीला साजरा केला जातो. मकर संक्रांतीला बहुतांश ठिकाणी काळे वस्त्र परिधान करतात. त्यामागच्या विशेष गोष्टी आता आपण जाणून घेऊया. असं म्हणतात की सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजे सावली हिने काही वस्त्र परिधान केलेले होतं. पुरातनातील पुरातन कथेत असा उल्लेख आहे. तेव्हापासून मग काळ्या ठिपक्यांची साडी नेसण्याची पद्धत रूढ झाली आहे. या साडीला काळी चंद्रकला असेही म्हटले जाते. भारतीय संस्कृती प्रत्येक सण ज्या ऋतूमध्ये येतो त्यानुसार तो साजरी करण्याची वेगवेगळी परंपरा पद्धती असतात. आपल्याकडे काळा रंग अशुभ मानला जातो. मात्र मकर संक्रांत हा एकमेव सण आहे की ज्याला काळे कपडे परिधान करून साजरा केला जातो. काळ्या रंगाची वस्त्रे ही बाहेरील उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवतात. म्हणून थंडीमध्ये येणाऱ्या या सणाला म्हणजेच मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्र नेसण्याची प्रथा आहे. त्यामुळे मकर संक्रांत जवळ आली की बाजारामध्ये महिलांसाठी काळ्या साड्या आणि काळी झबली तर पुरुषांकरिता काळे कुडते दिसू लागतात. नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी या सणाचे विशेष महत्त्व असते. नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळी साडी भेट दिली जाते. काळे कपडे का घालतात यामागचं वैज्ञानिक कारण बघितलं तर ज्या प्रकारे पांढरा रंग किंवा हलके रंग उष्णता परावर्तित करतात, उष्ण अर्थात उष्णता शोषून घेत नाहीत, त्या उलट काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. मकर संक्रांत सण हिवाळ्यात येत असल्यामुळे काळ्या रंगाची वस्त्रे शरीराला ऊब देण्यासाठी फायदेशीर ठरतात. तसंच लग्नानंतर किंवा अपत्य झाल्यावर पहिले संक्रांत म्हणून हलव्याचे दागिने घालून सण थाटात साजरा केला जातो. काळ्या रंगावर पांढरे शुभ्र हलक्याचे दागिने देखील उठून दिसतात. म्हणून मग काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करण्याची प्रथा आहे. मकर संक्रांतीचे पौराणिक कथेतही महत्त्व आहे.
मकर संक्रांतीच्याच दिवशी गंगा नदीचे आगमन पृथ्वीवर झाले होते अशा आख्यायिका आहेत. जानेवारीतील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. सूर्याच्या एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण होणे याला संक्रांत असं म्हणतात. मकर संक्रांतीला उत्तरायण म्हणून देखील संबोधलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. त्या दिवसापासून तीळ तीळ दिवस वाढू लागतो, म्हणजे दिनमान वाढायला सुरू होते. काळोख्या मोठ्या रात्रीच्या काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप देण्याची परंपरा आहे. अशा प्रकारे भारतामध्ये महिला मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र किंवा साडी काळी साडी घालून हा सण साजरा करतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि मला माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.